नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मला याची खात्री आहे की गणित भाग एकचा पेपर तुमच्या सगळ्यांना खूप सोपा गेला असेल, त्यात काही वाद नाहीये. आता गणित भाग दोनच्या पेपरकडं आपल्याला पाहायचं आहे. गणित भाग दोनच्या पेपरच्या अभ्यासासाठी आपल्याकडे एकच दिवस आहे, कारण एकाच दिवसाची सुट्टी आहे आपल्याला. आता या एका दिवसाचं नियोजन नेमकं कसं केलं पाहिजे, एक तर आजचा दिवस आहे संध्याकाळचा आणि उद्याचा एक संपूर्ण दिवस आहे, तर हे नियोजन नेमकं आपण कसं केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले मार्क मिळतील, नेमका कसा अभ्यास केला पाहिजे, कुठल्या प्रकरणावर आपण जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करूयात. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर मी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट करेल मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एका दिवसामध्ये जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, एका दिवसामध्ये गणिताचा तुमचा सगळा सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा असेल तर नेमकी कुठली स्ट्रॅटर्जी वापरावी, आणि एखाद्या विद्यार्थ्याचा अभ्यास काहीच नसेल झाला, झिरो अभ्यास झाला असेल तर त्या मित्राने आपल्या नेमकी कुठली स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे की जेणेकरून त्याला गणितामध्ये चांगले मार्क मिळतील. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की गणितातली सगळी सूत्र. बघा सगळी सूत्र खूप महत्त्वाची आहेत, फॉर्म्युले, कारण सूत्राशिवाय गणित नाही ना. गणित भाग दोन मधली इम्पॉर्टंट सूत्र, कारण कसं आहे की गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई घेतली मी हातामध्ये सूत्रांची शिदोरी. म्हणजे गणिताच्या जंगलातून जात असताना आपल्याला सूत्रांची शिदोरी हातात घेणं गरजेचं आहे. सूत्र खूप महत्त्वाचे आहेत, पण या भूमितीमधली सूत्र थोडीशी वेगळी असतात. कशी वेगळी असतात? कारण भूमितीमध्ये असे सूत्र पाठ म्हणजे सूत्र आहेत काही ठिकाणी, जसं अंतराचं सूत्र आहे, त्रिकोणमितीमध्ये सूत्र आहेत, पण पहिलं, दुसरं आणि तिसरं जे प्रकरण आहे ना त्याच्यातली सूत्र वेगळ्याच प्रकारची आहे. वेगळ्या प्रकारची म्हणजे कशी, तिथं आता समजा मी या ठिकाणी समजा आपण गणित भाग एकचा विचार केला तर ते तिथं सूत्र होतं टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, म्हणजे अंकगणिती श्रेणीचं हे सूत्र आहे बाबा, एन वे पद काढायचं, तर असं एवढं सूत्र पाठ करायचं होतं. पण भूमितीचा प्रॉब्लेम कसा माहिती आहे का, भूमितीमध्ये असा प्रश्न दिला जातो, इथं ए, इथं बी, इथं सी, त्याच्यानंतर इथं पी आणि इथं क्यू. त्याचबरोबर इथं समजा अशा प्रकारे जर असेल आकृती, इथं एल, इथं एम, इथं एन, इथं ओ, इथं पी. आता इथं या दोन रेषा समांतर असतील तर इथं एक सूत्र तयार होतं वेगळं, ए पी छेद पी बी बरोबर ए क्यू छेद क्यू सी, आणि इथं एल एम छेद एम एन बरोबर एल पी छेद पी ओ. म्हणजे आकृत्यांवरून सूत्र तयार करावे लागतात आपल्याला. भूमितीमध्ये प्रॉब्लेम काय की आकृत्यांवरून सूत्र तयार करावे लागतात, इथं पाठ नाही करावे लागत सूत्र.
सूत्र समजून घ्यावी लागतात. म्हणून ते गाणं आहे की विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. काय विचारच पडला बिचाऱ्या मनाला, भूमितीचा खेळ बाई एवढा का वेगळा. आकृत्यांवरून सूत्र तयार करा, भूमितीच्या नगरीची सोपी होईल वाट. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, भूमितीच्या नगरीची जर का वाट सोपी करायची असेल तर आकृत्यांवरून सूत्र कशी तयार होतात हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामुळं सर्वात आधी ही जी सूत्र आहेत ती सगळी समजून घेतली पाहिजे. तर यावर जवळपास येत्या दोन तासानंतर मी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणजे व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे सूत्र म्हणजे गणित भाग एक दोन मधली सगळी महत्त्वाची सूत्र, प्रत्येक प्रकरणावरची जी महत्त्वाची सूत्र आहे त्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर त्या सूत्रांच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती तुम्हाला पुढच्या दोन तासामध्ये तुम्हाला लाईव्ह बघता येईल. ठीक आहे, तर त्या सूत्रांचा विषय झाला. तर सगळी सूत्र सगळ्या पहिल्या टप्प्यामध्ये कव्हर केली पाहिजेत आपण. म्हणजे सूत्र जर पाठ झाली, सूत्र समजून घेतली तर आपला जवळपास अर्ध काम होतंय. त्यानंतर पुढचा मुद्दा लक्षात घ्या, दुसरा मुद्दा, सूत्रांनंतर आपल्याला काय करायचं आहे की काही जुन्या प्रश्नपत्रिकांचा सुद्धा तुम्ही सराव करू शकता किंवा गणित भाग दोन मधल्या प्रत्येक प्रकरणावर प्रत्येक प्रकरणामध्ये काही महत्त्वाची गणित असतात, म्हणजे प्रत्येक गुणधर्मावर एक एक गणित, म्हणजे प्रत्येक गुणधर्मावरचं तुम्ही एक एक गणित सोडा. उदाहरणार्थ इथं या ठिकाणी समजा अशा प्रकारे तुमचं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय त्याच्यावर आधारित एक गणित असलेलं ते सोडवा, कोन दुभाजकाचं प्रमेय त्यावरचं एक गणित सोडवा, तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म त्यावर एक गणित, त्यावरचं एक गणित सोडवा. म्हणजे प्रत्येक गुणधर्मावरचं एक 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 गणित तरी सोडवणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक प्रकारचं पण सोडवा, प्रत्येक गुणधर्माचं आणि प्रत्येक प्रकारचं एक एक गणित जरी सोडवलं तरी तो तुमचा सराव सराव होईल. म्हणजे संपूर्ण सराव संच बघण्याच्या ऐवजी प्रत्येक प्रकरणावरचं किंवा प्रत्येक गुणधर्मावरचं किंवा प्रत्येक प्रकारचं एक एक गणित सोडवलं तरी फायदा होऊ शकतो. आता याच्यामध्ये मुद्दा कसा आहे, आणि त्याच्यानंतर एखाद दोन प्रश्नपत्रिका जुन्या ज्या आहेत ना, त्या जुन्या एक दोन प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा सुद्धा सराव करा, तो सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक प्रमेय जी आहे, ज्या मुलांचा अभ्यास काहीच झाला नाही ना तर त्यांनी प्रमेयावरती लक्ष द्या. प्रमेय महत्त्वाची प्रमेय कुठली बाबा, तर पहिली गोष्ट प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, त्याच्यानंतर कोन दुभाजकाचं प्रमेय, मग समरूप त्रिकोणाचे क्षेत्रफळ, ही तीन प्रमेय पहिल्या प्रकरणातली महत्त्वाची आहे. दुसऱ्या प्रकरणामध्ये जर बघितलं तर पायथागोरसचं प्रमेय हे एक प्रमेय, चार झाली. तिसऱ्या प्रकरणामध्ये दोनच प्रमेय महत्त्वाचे आहे, एक म्हणजे तुमचं सायक्लिक क्वाड्रिलेटरल ज्याला आपण चक्रीय चौकोनाचं प्रमेय म्हणतो, आणि दुसरं जे आहे स्पर्शिका खंडाचं प्रमेय. तर ही सहा सात पाच सहा काय प्रमेय आहेत, तर तेवढी प्रमेय नीट करा. साधारणतः तीन मार्काला एखादं प्रमेय तुम्हाला आलं तर तीन मार्क मिळू शकतात. त्यानंतर ज्याचा काहीच अभ्यास झाला नाही त्यांनी भौमितिक रचनाचा तयार, भौमितिक रचना भौमितिक रचना जी आहे ह्या प्रकरणाचा सराव करा चांगला. जवळपास सात मार्काला यावर आधारित प्रश्न विचारतात, म्हणजे तीन आणि सात हे दहा मार्क तुमचे इथल्या इथंच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ओके, म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट सगळी सूत्र समजून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक प्रकरणावरची जी काही महत्त्वाची गणित आहेत, प्रत्येक प्रकारचं एक एक गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि जास्त भर तुम्ही या या गोष्टींवर देऊ शकता. प्रमेय आणि त्याचबरोबर भौमितिक रचना हे प्रकरण आहे याच्यावरती जरा जास्त लक्ष द्या, कारण भौमितिक रचनातला एखादा प्रश्न जो आहे तो चार मार्काला सुद्धा आपल्याला बोर्डाच्या परीक्षेसाठी विचारला जातो. तर अशा प्रकारे आपण स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे. आता एका दिवसामध्ये तुमचा अभ्यास होण्यासाठी उद्याचा जो दिवस आहे आपला म्हणजे सहा तारीख, सहा तारखेला एका दिवसात तुमचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी सगळ्या प्रकरणांच्या स्पेशल रिव्हिजनचा प्लॅन आहे. जसं गणित भाग एकचा होता ना, तसाच गणित भाग दोनचा प्लॅन आहे. सकाळी नऊ वाजता एक लेक्चर होईल, त्याच्यानंतर अकरा वाजता एक लेक्चर होईल आणि त्याच्यानंतर पाच वाजता एक लेक्चर होईल. पहिल्या लेक्चरमध्ये पहिलं आणि दुसरं प्रकरण संपवण्यात येईल, दुसऱ्या लेक्चरमध्ये तिसरं आणि चौथं प्रकरण जे आहे त्याच्यावरती चर्चा होईल आणि त्याच्यानंतर पाचवं, सहावं आणि सातवं या प्रकरणावर संध्याकाळी पाच वाजता चर्चा होईल आणि त्याच्यानंतर मग रात्री आठ वाजता स्पेशल चर्चा असेल. संपूर्ण जे काही संपूर्ण दोन तीन प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या जुने प्रश्न काही आलेले आहे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला, त्यावरती चर्चा होईल. त्याच्यामुळं हे जे नियोजन आहे हे उद्याचं आपलं पूर्ण दिवसाचं असणार आहे, जेणेकरून तुमचा एका दिवसामध्ये सर्व अभ्यास कव्हर होईल. आता याच्यामध्ये आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो, बघा आता मला मला पण बंधन आहेत की एक दोन तासाच्या लेक्चरमध्ये जास्तीत जास्त गणित आपल्याला घेता येत नाही, कारण खूप सारे व्हिडिओ बनवावे लागतात, ऑफिसची कामं आहेत, बऱ्याचशा कामांमधून या व्हिडिओ बनवावे लागतात. पण मित्रांनो तुमच्यासाठी मी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. बघा गणित भाग एकचा जर विचार केला तर ते तर त्या ॲपमधला जो कोर्स आहे त्यावर आधारित बरीचशी गणितं आली होती, त्याच्यामुळे गणित भाग दोनमध्ये सुद्धा त्या कोर्समधली बरीचशी गणितं येऊ शकतात. तर तो कोर्स जो आहे तो कोर्स चारशे नव्याण्णव रुपयाला आहे, पण सध्या मोठी ऑफर आहे. या ऑफरमध्ये तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयाला तो कोर्स परचेस करता येईल. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही गणित भाग दोन आणि एकचा अभ्यास करू शकता. आता एक तर झाला, पण गणित भाग दोनच्या व्हिडिओ त्या कोर्समधल्या बघा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल, कारण त्याच्यामध्ये सगळ्या सूत्रांवर चर्चा केली, बोर्डाला आतापर्यंत आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांवरती चर्चा केली, महत्त्वाच्या प्रश्नांवरती चर्चा केली. त्याच्यामुळे हा कोर्स तुम्ही परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल. हा कोर्स कुठे मिळेल तर प्ले स्टोअरवरती आपला ॲप आहे Creative Math Marathi, या ॲपवरती हा कोर्स आहे तो तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, तर एकंदरीत तुमच्या अभ्यासासाठी कोर्स महत्त्वाचा आहे, तर तुम्ही परचेस करू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.